कलियुगामध्ये नामस्मरणाला फार महत्त्व आहे. कलियुगामध्ये नामस्मरणाला फार महत्त्व आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना की आपल्याला संतांची संगती व्हावी तर नामस्मरण फार गरजेचं आहे. संतांची संगती झाली की आपल्याला भगवंताची प्राप्ती व्हायला वेळ लागत नाही. नाथ बाबा म्हणतात की एकदा का संतांची संगती झाली म्हणजे आता बघा, जे मोठे मोठे लोक असतात, आमदार खासदार, त्यांना भेटण्या अगोदर आपल्याला त्यांच्या PAची भेट घ्यावी लागते, नंतरच त्यांची भेट होती. तसंच देवाचं आहे. बघा, आपल्याला जर भगवंताची प्राप्ती व्हावीशी वाटत असेल ना, अगोदर संतांची प्राप्ती करून घ्या, नंतर भगवंताची प्राप्ती करा, नंतर भगवंताची प्राप्ती करा. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. अगोदर संतांची प्राप्ती करायची आणि नंतर भगवंताची प्राप्ती करायची. तुम्हाला जर एकदा का संतांची प्राप्ती झाली, योग याग जपतप कर्म जपतप काय आहे ना ते सर्व प्राप्त होईल. बघा, तुम्हाला एक दृष्टांत सांगून जाईल, त्याआधी भजन करा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बघा, एक यशपाल नावाचा डाकू होता. काय? एक यशपाल नावाचा डाकू होता. आता डाकूचं काम काय असतं? चोऱ्या माऱ्या करायची, हाणमार करायची, लुटमार करायची. त्या यशपाल नावाच्या डाकूचं असं काम असायचं. तो जंगलामध्ये राहायचा, जंगलामध्ये राहायचा, एका वाटेला थांबायचा आणि गिरायकाची वाट बघायचा. जो कोणता माणूस त्याला सापडेल त्याला त्याच्याकडे जायचा आणि त्याला म्हणायचा, सर्वात पहिला प्रश्न असा विचारायचा की का रे, तुला पंढरपूर माहीत आहे का? हा त्याचा पहिला प्रश्न असायचा. आणि दुसरा प्रश्न असायचा की तुला पंढरीचा पांडुरंग परमात्मा माहीत आहे का? जर तो हो म्हणला तर त्याच्या पायावर नतमस्तक व्हायचा आणि जर तो नाही म्हणला तर त्याला तिथे हाणमार करायचा, लुटायचा, हाणमार करायचा आणि लुटायचा. बघा, एक वेळचा प्रसंग आहे. एके दिवशी यशपालची बायको यशपालाला म्हणाली, अहो घरामध्ये अन्नाचा एक कणही नाही, सगळं धनधान्य संपले, काहीतरी करा. तर यशपालला फार वाईट वाटले. यशपाल जंगलामध्ये गेला. यशपाल जंगलामध्ये गेला. तिथे गेल्याच्या नंतर तो गिरायकाची वाट पाहू लागला. अख्खा दिवस सरला पण त्याला गिराईक काही भेटलं नाही. तेवढ्यात माझ्या माऊली ज्ञानोबरायांची तुकोबारायांची तिथून दिंडी जात होती आणि त्याला टाळ पखवाज विना असलं काही माहीत नव्हतं. दिंडी म्हणजे काय हे सुद्धा त्या यशपालाला माहीत नव्हतं. फक्त त्या दिंडीमधलं त्याच्या कानावर एक भजन ऐकू येत होतं. ते कोणतं होतं? तर विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
टाळी वाजवा, टाळी टाळी.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
एवढंच भजन त्या यशपालाला ऐकू येत होतं. मग तो त्या वाटेला गेला. गेल्याच्या नंतर माऊली ज्ञानोबरायांना त्यांनी प्रश्न केला की का हो तुम्ही कुठे चालला आहात? त्यावेळेस माऊली ज्ञानोबाराय म्हणाले पंढरीला पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत. हे शब्द ऐकताच त्या हे शब्द ऐकताच यशपालाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. अरे आजपर्यंत ज्यांना पंढरीचा पांडुरंग परमात्मा विचारत होतो, आज साक्षात हे तिकडे चाललेले आहेत. यशपालाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, परंतु आता काय करावं, काही त्याच्या घरचं सगळं धनधान्य संपलं होतं, काय करावं काही सुचत नव्हतं. दिंडी फार मोठी होती. त्याने विचार केला की या दिंडीमध्ये एकाला तरी पंढरीचा पांडुरंग परमात्मा माहीत नसेल. परंतु त्याने काय केलं, पुन्हा माऊली ज्ञानोबारायांना प्रश्न केला की तुम्ही कुठे चाललेला आहात, तुम्हाला पंढरीचा पांडुरंग परमात्मा माहीत आहे का? त्यावेळेस माऊली ज्ञानोबाराय म्हणाले, अरे आम्ही तिकडेच चाललेलो आहे पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याची भेट घेण्यासाठी. त्यावेळेस यशपालाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. यशपालाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं व यशपालाने माऊली ज्ञानोबारायांच्या पायावर साष्टांग दंडवत घेतले. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग एकरी दंडवत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जर तुम्हाला भगवंताची प्राप्ती व्हावीशी वाटत असेल तर अगोदर संतांची भेट घेणं फार गरजेचं आहे, तरच तुम्हाला भगवंताची प्राप्ती होते. विठ्ठला विठ्ठला. मग नाथ महाराज आज भगवंताकडे मागणी मागतात, भगवंता माझं जे मन आहे ना ते तुझ्या चरणाजवळ अखंड विलीन राहू दे, त्याला तुझ्या चरणाजवळ जागा दे, तुझ्या चरणाजवळ जागा दे आणि संसाराच्या व्यसनामध्ये अजिबात गुरफुटू देऊ नको, संसारातली माया त्याला अजिबात लागू देऊ नको. काय म्हणता, संसारातली माया त्याला अजिबात लागू नको. आता आपण संसारिक व्यक्ती आहोत, आपल्याला माया ही प्रत्येकाची येते. जरी आपल्याला प्रत्येकाची माया येत असली ना दादांनो, आपल्या या जगामध्ये कोणीच कोणाचं नसतं. तुम्ही म्हणता नातेवाईक आमचे, हा आमचा तो आमचा, परंतु खरं सांगू का, या जगामध्ये कोणीच कोणाचं नाही.
नाही नाही कुणाचे कोणी, नाही रे, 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 नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सखे सोयरे.
कुणाचा कोण कुणाचे सखे
सखे सोयरे. बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सखे सोयरे. बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सखे सोयरे. मेल माघारी सर्व राहिले, मेल माघारी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. प्राणबाईचा बाजार, प्राणबाईचा बाजार. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही, नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही कुणाचे कोणी, नाही कुणा. म्हणून या जीवनामध्ये कोणीच कोणाचं नाही दादा. आपण म्हणतो ही माझी ती माझी, परंतु कोणीच कोणाचं नाही. कोरोनाने दाखवून दिलंय, आपली सख्खी बायको जरी असली ना तरी सुद्धा ती लांबूनच ताट फेकायची, हे कोरोनाने दाखवून दिले. म्हणून या जगामध्ये आपलं कोणीच नाहीये, कोणीच कोणाचं नसतं, कोणीच कोणाचं नसतं बघा. मग नाथ महाराज भगवंताला म्हणतात, नाथ महाराज भगवंताला म्हणतात की भगवंता तू सुंदर असा नरदेह मला दिलाय, त्या सुंदर असं मुख दिलंय, त्या मुखाला तुझं नामस्मरण, तुझं नाम येऊ दे आणि इतर जो काही भ्रम आहे ना तो अजिबात माझ्या मनाला लागून देऊ नको. अभंगाचा द्वितीय चरण.
नमस्मरण घड संत समागमे, नमस्मरण घड संत समागमे,
नमस्मरणा घाडो संत समागम, स्मरणा घाडो संत समागम.
नमस्मरण घड संत समागमे, नमस्मरण घड संत समागमे.
नमस्मरणा घाडो संत समागम, नमस्मरणा घाडो संत समागम.
टाळी वाजवा, टाळी टाळी.
उगाची भ्रम नको देवा, नको देवा, उगाची भ्रम नको देवा, नको देवा, नको देवा. नामस्मरण घडो संत समागमे, नामस्मरण घडो संत समागमे.
नामस्मरणा घडो संत समागम, नामस्मरणा घडो संत समागम.
नामस्मरण घड संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा. मग नाथ महाराज भगवंताला म्हणतात, माझ्या मुखाला नामस्मरण घडू दे. फक्त नामस्मरण घडू देऊ नको, तर ते संतांच्या संगतीमध्ये घडू दे. आणि इतर जो काही भ्रम आहे ना तो माझ्या मनाला अजिबात लागू देऊ नको. काय म्हणतात, इतर जो काही भ्रम आहे ना तो माझ्या मनाला अजिबात लागू देऊ नको. बघा एके ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे. तुकाराम महाराज म्हणतात की आपल्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर असं काहीतरी करून जा की तुम्ही जरी गेला, तुम्ही जरी देवाच्या घरी गेला तरीसुद्धा तुमची जी कीर्ती आहे ती मागे राहिली पाहिजे. जरी तुम्ही गेलात, जरी तुम्ही संपला तरी तुमचं नाव संपता कामा नये, असं तुकाराम महाराज म्हणतात.